एकनाथ खडसे हे रावेर लोकसभा मतदारसंघाच्या मतदानासाठी कोथळी येथे आले होते त्या ठिकाणी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे माणसाला दोन डोळे असतात प्रत्येकजण दोन्ही डोळ्यांवरती प्रेम करतो तसं मी रोहिणी खडसे आणि रक्षा खडसे या दोघींवरती प्रेम करतो असं या पत्रकार परिषदेत बोलताना एकनाथ खडसे यांनी मत व्यक्त केलं आहे मोदीजींना या देशात संत परत करावं मतदारांच्या सगळी इच्छा त्यामुळे मला वाटतं वातावरणात भाऊ हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि पारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते काय म्हणते आरपट्टी मागे घ्या ना लोकसभेला काही आरपट्टी हा विषय नसतो असं मागून छोट्या छोट्या निवडणूक थँक्यू आरपट्टी पारपट्टी हा विषय भाऊ काय सांगाल आज म्हणजे की त्या सुनेची उमेदवारी आणखी त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे बुम बुम्ही माझी रोहिणी तिथं लग्न झालेलं आहे संसार स्वतंत्र आहे ते विचारानं स्वतंत्र आहे आणि तिथे व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय त्यामुळे स्वतंत्र विचाराचा त्यांना अधिकार असलं म्हणजे वैचारिक मतभेद असू शकतात त्या दृष्टीकोनात राष्ट्रवादी काँग्रेस लढत आहे लढाई त्याला पुढची निवडणूक लढवायची त्याची इच्छा आहे कारण त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस वाटतो त्यामुळे मुलीचं का सुनायच नाही असा एक कौतुकाचा विषय नाही या ठिकाणी सर्वांचं इतरही लोक सुन्यासारखे मुलीसारखे असतात मी इतरांनाही माझ्या परिवारातलेच लोक समजतो पण आता घरातले दोन्ही लोक असल्यामुळे दोन्ही डोळे आहेत कोणत्या डोळ्यावर प्रेम करावं कोणत्या ओळख करू नये तो तो ओ, एको हा हा हो एकोणीशे सत्त्याऐंशी पासून केळी हा विषय हा कायम सातत्यानं चर्चेत राहिलेला आहे केळीला फळ म्हणून दर्जा मिळावा अशा प्रकारची मागणीही सातत्यानं होत राहिली खरं तर केळीला फळ म्हणून दर्जा नेमकं काय म्हणजे केळी हे सिमेंट आहे लोखंड आहे काय आहे काय म्हणत सरकार तुम्ही अलीकड्या कालखंडामध्ये केळीला सेमी फ्रूट अशा स्वरूपाचा दर्जा दिलेला आहे कारण ते पेरिसेबल आहे नाशवंत आहे आणि ते टिकाऊ नाही चा ते फळांच्या योग्य बसत नाही कारण अनेक वेळा लोकसभेमध्ये चर्चा रसने केली मी विधानसभेमध्ये केली परंतु त्या फळांच्या ज्या व्याख्या आहे त्या व्याख्यामध्ये केळी एक वेळ मिळत नाही परंतु फळांना ज्या दिलेल्या दिल्या जात असलेल्या साऱ्या सवलती या आता केळीला दे जायला लाजलेल्या आहेत त्यामुळे केळीला हे तत्सम फळ ही निवडणूक काय कोणत्या मुद्द्यावर महत्वाची रोहिणीताई जर सोबत असतात तर अधिक चांगलं झालं असतं तुम्ही जसे सोबत आलात ताकद वाढली तशा रोहिणीताई बरोबर असतात तर आणखी चांगलं झालं असतं एक खंत व्यक्त करून दाखवली ही खंत मिटेल हे निश्चित आहे की रोहिणीताई यांनी रक्षक यांनी जर एकत्र असतं तर या निवडणुकीमध्ये अधिक रंगत आली असते अधिक आम्हाला बळ मिळालं असतं प्रवेशाच्या संदर्भात वारंवार मी सांगितलेलं आहे की वरिष्ठांनी माझ्या पक्षप्रवेशाला अनुकूलता दर्शवलेली आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीसांनी वारंवार सांगितलं की पक्षामध्ये आमचं स्वागत आहे आणि विनोद तावडे साहेबांनी अगदी मागच्या पंधरा दिवस आठ दिवसापूर्वी सांगितलं की खडसे साहेबांचा प्रवेश हा लवकरात लवकर होईल यांच्याशी बोललो त्यांनी सांगितलं की माझा शिवधनुष्य हे, नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास हा महत्वाचा आहे पण दोन धडांनी उचललंय एक तुमचं नाव घेतलं आणखी दुसरं गिरीश महाजन यांचं नाव घेतलं म्हणजे तुम्ही दोघं एकत्रित हे शिवधनुष्य उचललंय काय सांगाल सत्य झालं निवडणुका असल्या की त्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातल्या रणनीती आकारावं लागतं काही नियोजन करावं लागतं काही पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना चालना द्यावी लागते चालना देण्याचा प्रयत्न केला अन्य संदर्भात माझा अनुभव कामी आला आणि मला वाटतं की या सर्वांच्या जोरावर लक्षाचं तर यश निश्चित आहे जवळ आहे बिलजमाई झाली जमायचा प्रश्नच नाही मतभेद असू शकतात मनभेद असू शकत नाही विचारांत्या बद्दल बो आज वाढदिवस देखील होता लोकनायक न्यूज